रिचार्ज महागले म्हणून पप्पा दुसरं सिम कार्ड घेता तेव्हा.
काय म्हणत होते पप्पा? काही काम होतं का?
अरे बेटा, हे जिओ आणि वोडाफोनचे रिचार्ज लय वाढून गेले साले. आपल्याला ना BSNL मध्ये पोर्ट करणार आहे आपलं कार्ड, कारण की टाटावाल्यांना विकत घेतले म्हणे कंपनी.
क्या बात कर रहे हैं?
अरे पप्पा, ऐका तुम्ही, काही घेणं नाही आपल्याला ते. कशाला रिकाम काम करता? 3G चालतं ते. ते कार्ड एवढं बोगस आहे ना, एक नंबरचं बोगस कार्ड आहे ते.
अच्छा.
काही एका दिवसात थोडी लगेच ते 5Gचा स्पीड देणार आहे. आत्ताशी टाटानं विकत घेतलं त्याला, टॉवर बनतील, बॅटऱ्या लावतील, चालेल ना. पोर्ट तर करून घेऊ आपण. आणि रिचार्ज बी स्वस्त आहे, 150 रुपयाचा रिचार्ज फक्त त्याचा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
अरे पप्पा, तुम्ही ऐका मग, रिकाम काम करू नका. 60-70 रुपये गेले चालता. आपलं आपलं एअरटेल जिओ मध्ये रिचार्ज मारत जा. रिकाम काम करू नका तुम्ही. काय नाही घेताय तुम्ही ते? अरे लय फ्रॉड आहे तो. ते घरी येऊन जर हे करून देताय आपल्याला, तर कस काय फ्रॉड नसेल तो? सांगा तुम्ही मला, लय मोठा फ्रॉड आहे तो.
बात तो सही है.
अरे फ्रॉडचा विषय नाही, तुला समजतंय का? ते 150 रुपयाचा रिचार्ज येईन त्याचा हो. पोर्टले पैसे काहीतरी 100 रुपये लागता म्हणे. करून घेऊ ना बाप्पा, वापरून तर पाहू, नाही झालं तर परत पोर्ट करून टाकू आपण. तू का टेन्शन घेतो एवढं?
ठीक है.
जाऊ द्या आता, तुम्हाला करणं असेल तर तुम्ही करा भाऊ, मला नाही करणं होते. आपल्याला विश्वास नाही त्याच्यावर. तुम्हाला करणं असेल तुम्ही करा.
करीन म्हणजे मी तर करतोच आहे ना. चाललो मी, माझ्या पैसे वाचता 150 रुपये तर मी जाईनच. चाललो मी रिचार्ज मारायला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात.
150चा रिचार्ज मारून येईल मी 150 रुपयाचा. झालं माझ्या कार्ड चालू एकदम जोरात. 2 GB per day. आता मस्त नेट पाहतो मी युट्यूब. अरे साले, चालत का बरं नाही सालं युट्यूब? अरे 3G कस काय चालतंय सालं?
चूतिया बनाया तुमको.
अरे इकडे रे बेटा, हे 4G लावून दे बरं सालं, 3G चालू राहिलंय तर.
काय झालं पप्पा? काय म्हणताय?
अरे मी नाही पोर्ट करून आणलं, पण हे चालत नाही भाई. 2 GB per day ना, तर म्हणजे चालतच नाही असं वाटतं. रिचार्ज संपून गेला. बघ बरं एक मिनिट, 4G करून दे बरं.
दाखवा बरं. त्या मायला हे तर काय असं काय करते बुवा BSNLचं कार्ड? अरे तुमचा मोबाईल तर हँग बी पडायला लागला आला. तुम्हाला लई बोललो होतो मी, रिकामे कामं करायचे नाही सांगले तुम्हाला मी ना. तुम्ही माझ्या ऐकताच नाही ना पप्पा. धरा, जाऊ द्या आता, मी काहीच करू शकत नाही याले.
परत आपल्याला रिटर्न जाता येईल का मग?
हरामी माणूस दो दिन में पलट गया, वाह.